निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, केसांना तिळाचे तेल लावल्यास तुमचे केस कधीही गळणार नाही. नंबर दोन, पायांमध्ये चांदीचे पैंजण घालावे, त्यामुळे हाडे मजबूत होतात आणि पाय दुखणे थांबते. म्हणून स्त्रियांनी पायामध्ये चांदीची चैन जरूर घाला. नंबर तीन, मधुमेह टाळण्यासाठी करवंदाच्या रसात चिमूटभर हळद मिसळून सकाळी प्या. याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. नंबर चार, भयंकर खोकला येत असेल तर तव्यावर खायची पाने भाजून थोडी कडक झाली की खलबत्त्यामध्ये बारीक पावडर करा. एक चमचा पावडर असेल तर अर्धा चमचा मध मिसळून एक गोळी तयार करा आणि हे सलग तीन दिवस खा. याने भयंकर खोकलाही जातो. नंबर पाच, उतार वयामध्ये हातपाय सुन्न होण्याच्या समस्या असतील तर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मध आणि एक चमचा लिंबाचा रस मिक्स करून सतत दहा दिवस प्यावे. असे केल्याने आराम मिळेल. नंबर सहा, उतार वयात केळीचे सेवन करणे खूप गरजेचे आहे. याने एनर्जी वाढते आणि शरीरामध्ये थकवा येत नाही, म्हणून सकाळच्या वेळेला केळी जरूर खावी. नंबर सात, लहान मुलांच्या दातांना खूप लवकर कीड लागते, म्हणून गोड खाल्ल्यानंतर आणि झोपताना त्यांना पाण्यात काळे मीठ टाकून गुळण्या करायला सांगाव्यात. नंबर आठ, रोज बसून झाडू मारल्याने महिलांना कंबरदुखीचा त्रास होत नाही. नंबर नऊ, दररोज आंघोळीच्या पाण्यात लिंबाचे काही थेंब टाका आणि या पाण्याने आंघोळ करा. याने शरीरावर पुरळ किंवा इन्फेक्शन होणार नाही. नंबर दहा, आंबा जेवणासोबत खाऊ नये आणि रात्री आंबा खाणे टाळावे. यामुळे शरीरात साखरेचे प्रमाण अधिक वाढते. नंबर अकरा, कलोंजी, मेथी आणि आवळा यांचे पाणी अर्धा तास केसांना लावून ठेवा. यामुळे तुमचे केस काळे, मऊ आणि मजबूत होतात. नंबर बारा, बडीशेपचा रस दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस कधीच पांढरे होत नाहीत. नंबर तेरा, बाजरीच्या भाकरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, ते हाडांच्या समस्यापासून दूर ठेवते. नंबर चौदा, अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि सैंधव मीठ मिसळून सकाळी आणि संध्याकाळी घ्यावे. तीन महिने हा उपाय केल्यास फायदा होतो. नंबर पंधरा, रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यात घेतल्यास सकाळी पोट साफ होते आणि भूक वाढते. नंबर सोळा, ज्या लोकांना मूळव्याधाची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे. नंबर सतरा, रात्री झोपण्यापूर्वी बदाम खाल्ल्याने चेहऱ्याची त्वचा चमकदार होते आणि केसांना पोषण मिळते. नंबर अठरा, उशी घेऊन झोपल्याने पाठीचा कणा बेंड होऊ शकतो आणि पाठदुखीचा त्रास होतो. नंबर एकोणीस, पोटावर झोपल्याने घोरण्याची समस्या कमी होते. नंबर वीस, चांगली झोप येत नसेल तर झोपण्यापूर्वी दूध प्यावे, यामुळे चांगली झोप लागते.
नंबर एकवीस, लाल मिरची खाल्ल्याने हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी होते. नंबर बावीस, कच्चे गाजर चावून खाल्ल्याने रक्त गोठत नाही आणि रक्ताभिसरण चांगले होते. नंबर तेवीस, त्वचा उजळ होण्यासाठी आणि चेहऱ्यावरील ओलावा टिकून राहण्यासाठी आहारात तुपाचे सेवन जरूर करा. नंबर चोवीस, एक ग्लास पाण्यात एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर घालून प्या. हे पचनास मदत करते आणि शरीरावरील सूज दूर करून रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते. नंबर पंचवीस, लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लिंबू पाणी पिणे सुरू करा. यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल. या महत्त्वाच्या आरोग्य टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.